जर तुम्ही रंग गोरा करणारी क्रीम वापरत असाल तर वेळीच सावध व्हा, कारण हे क्रीम लावणं रायगडमधील एका महिलेला आणि एका पुरुषाला जीवावर बेतलंय. fairnesscreamच्या वापरामुळे या दोघांच्या किडन्यांवर दुष्परिणाम झाला असून सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून ते fairnesscream वापरत होते. एका पार्लर वालीने त्यांना रंग उजळण्यासाठी ही क्रीम वापरण्याचा सल्ला दिला होता. विशेष म्हणजे या क्रीमच्या ट्यूबवर नैसर्गिक वस्तू यात वापरल्याचं लिहिण्यात आलंय. यामुळे या दोघांनी फार चौकशी न करता ही क्रीम वापरण्यास सुरुवात केली. गेल्या 8 महिन्यांपासून ते हे क्रीम वापरत आहेत, पण आता त्यांच्या अंगावर सूज आली असून वैद्यकीय तपासात त्यांना किडनीचा विकार झाल्याचं समोर आलंय. त्यांच्या लघवी वाटे शरीरातील प्रोटीन्स बाहेर पडत आहेत. त्यामुळे दोघांची नेल 1 अँटीजन टेस्ट करण्यात आली, जी पॉझिटिव्ह आली आहे. किडनीमध्ये चेहऱ्याचा रंग उजळ करणारे घातक पारा या धातूचे कण सापडले. हा धातू त्वचेतील मेलानोसायटिस नष्ट करतो. त्यामुळे गडद त्वचेचा रंग हलका होतो, ज्याला आपण गोरे झाला असं समजतो. खरं तर भारतीयांना गोऱ्या रंगाचं विशेष आकर्षण आहे. गोऱ्या वर्णाच्या व्यक्ती चार चौघात उठून दिसतात, त्यामुळे त्या नेहमीच आकर्षणाचा विषय ठरतात. यामुळेच गोरा रंग मिळवण्यासाठी बरेच जण बाजारात सहज मिळणारी fairnesscream वापरतात. विशेष म्हणजे हे क्रीम विकत घेण्यासाठी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनचीही गरज नसते, पण या क्रीमचे साईड इफेक्ट्स भयंकर आहेत. यामुळे यापुढे असे कुठलेही क्रीम वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका.